नमस्कार, मी Pradip Keluskar. Pradeep keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे रडायचं नाही लढायचं. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर ऐकूया माझी कथा, रडायचं नाही लढायचं. नेहमीसारख्या सावंतबाई शाळेच्या गेटमधून आत आल्या. त्यांनी अभिमानाने एक नजर शाळेकडे टाकली. गेली पंधरा वर्षे त्या शाळेच्या मुख्याध्यापिका होत्या. त्याआधी पंधरा वर्षे शिक्षिका म्हणून. तीस वर्षात एवढ्याशा रोपाचा वृक्ष झाला होता. पहिली ते बारावी वर्ग, प्रत्येक वर्गाच्या चार पाच तुकड्या, शंभरच्या वर शिक्षक तसेच इतर स्टाफ, आदर्श अशी लायब्ररी, उत्तम प्रयोगशाळा. या शहरात अशी शाळा नव्हती. त्यामुळे सध्या टपरीवाल्यापासून प्रोफेसर, इंजिनियर, डॉक्टरांची मुले याच शाळेत. सर्वांना मुख्याध्यापक सावंतबाईविषयी आदर. बाई रस्त्याने निघाल्या की त्या शहरातले सर्व पालक, दुकानदार, रिक्षावाले, टेम्पोवाले आदराने उभे राहत. बाईंना मधुमेहाचा खूप त्रास होता. त्यांची एकुलती एक लेक त्यांना नोकरी सोडायचा आग्रह करत होती, पण मॅनेजमेंट आणि पालक त्यांचा राजीनामा मंजूर करत नव्हते. बाईंना पण शाळेशिवाय करमत नव्हते आणि आता दोन वर्षे राहील ती पुरी करायची आणि Sawantwadi त नवऱ्याने बांधून ठेवलेल्या आणि गेली काही वर्षे बंद असलेल्या घरात अखेरचे दिवस काढायचे हे त्यांनी निश्चित केले होते. बाई पायऱ्या चढू लागल्या. रोज साळवी पिऊन धावत येऊन त्यांची छोटी बॅग घ्यायचा. आज साळवीचा पत्ता नव्हता. बाई पायऱ्या चढून वर आल्या तेवढ्याने त्यांना श्वास लागला. बाई त्यांच्या केबिनमध्ये जाताना वाटेत सुरू असलेल्या वर्गावर नजर टाकीत. शिकवणारे शिक्षक मान हलवून त्यांच्याबद्दलचा आदर व्यक्त करत. पण आज त्यांना वेगळे दृश्य दिसले. शिक्षक वर्गावर जाण्याऐवजी घोळक्याने उभे राहून कुजबुजत होते. बाईंना आश्चर्य वाटले. असे या शाळेत अपेक्षित नव्हते. मुलापासून शिक्षकांपर्यंत शिस्त होती इथे. बाई आपल्या केबिनमध्ये आल्या. खुर्चीवर बसण्याआधी त्यांनी पंख्याचे बटन दाबले आणि त्या खुर्चीत बसणार एवढ्यात त्यांची क्लार्क माया घाबऱ्या घाबऱ्या धावत आत आली. ती मॅडमच्या टेबलाजवळ येत म्हणाली, मॅडम, तुमच्या कानावर आला का प्रकार? नाही का? कसला प्रकार? काय झालंय? मॅडम, अतिशय वाईट प्रकार झालाय आपल्या शाळेत. हा, काय झालंय? कसला प्रकार? मॅडम, कसं सांगू मी?
दुसरं म्हणजे दुसरी ब मधील एका मुलीवर रेप केलाय. मॅडम किंचाळल्या, काय रेप दुसरीतल्या मुलीवर आणि आपल्या शाळेत? होय मॅडम, होय, दुर्दैवाने खरी बातमी आहे. बाई मटकन खुर्चीत बसल्या. त्यांचे काळीज धडधडू लागले. माया त्यांच्या समोरच होती. तिने पटकन ग्लासात पाणी ओतलं आणि बाईंच्या ओठाला लावलं. थोड्या वेळाने बाईने विचारलं, पण कोणी सांगितलं हे आणि तुला कसं कळलं? त्या मुलीची आई त्या मुलीला भोगले डॉक्टरांकडे घेऊन गेली होती, कारण ती मुलगी लघवी करायला घाबरत होती, सतत रडत होती. भोगले डॉक्टरांनी तिला तपासले तेव्हा त्यांच्या लक्षात आलं. डॉक्टरांनी मला शाळेत फोन केला आणि मला कल्पना दिली. अरे बाप रे, केवढी पोर, शरीर किती नाजूक, काय झालं असेल तिचे? कोण तो नराधम कळला काय? शाळेतल्या शिक्षकांना आणि पिऊंना त्या सहा महिन्यापूर्वी आलेल्या जयवंतवर संशय. जयवंत नराधम साला. मला पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला हवी. बाईनी फोन उचलला आणि पोलीस स्टेशनला फोन लावू लागल्या. एवढ्या सावंतबाईच्या मोबाईलवर संस्थेच्या चेअरमनांचा फोन आला म्हणून त्यांनी पोलीस स्टेशनला फोन लावण्याआधी चेअरमनांचा फोन घेतला. चेअरमन, बाई तुम्हाला बातमी कळली असेलच. हो हो, आत्ताच मी पोलीस स्टेशन. नको नको नको, तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार करू नका, मी काय ते बघतो सगळं, वरच्या लेवलवरून हालचाल करतो, मी पोलीस अधीक्षकांना सांगतो, तुम्ही शांत राहा, तुम्ही पोलीस स्टेशनला काही कळवू नका. चेअरमनाने फोन ठेवला. तेवढ्यात संस्थेच्या सेक्रेटरींचा फोन आला. सेक्रेटरीचा आवाज चढलेला होता. बाई काय चाललंय तुमच्या शाळेत? हां, तुमचं लक्ष नाही काय? थोडा प्रकार झाला आणि तुम्ही गप्प, पगार कसला घेताय? हां हां पगार घेताय ना रे? तुमची खुर्ची उभवायला बसलात काय तिकडे? पोलिसात तक्रार दिली? नाही सर, मला आताच कळलं आणि पोलिसांना मी कळवणार एवढ्यात चेअरमन साहेबांचा फोन आला. त्यांनी सांगितलं तुम्ही तक्रार देऊ नका, मी वरच्या लेवलवरून पाहतो, काय करायचं ते बघतो म्हणाले. एवढ्यात एवढ्यात तुमचाही फोन आला. अहो बाई, तुम्ही एका प्रतिष्ठित संस्थेच्या खड्ड्यात घालताय, याची कल्पना आहे का तुम्हाला? तुम्ही त्या नराधमाला पाठीशाला घालताय काय? चेअरमन काय सांगतो? हो त्याचं ऐकू नका, मी संस्थेचा सेक्रेटरी म्हणून सांगतो, ताबडतोब तक्रार द्या.
होय सर, होय होय, मी तक्रार देते म्हणत बाईने घाम पुसत फोन ठेवला आणि पोलीस स्टेशनचा नंबर लावणार एवढ्याच केबिनमध्ये संतप्त पालकांचा लोंढा आत घुसला. तो संतप्त जमाव रागाने बेभान झालेला होता. एका सात वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला होता आणि तो पण शाळेच्या आवारात आणि शाळेच्या कर्मचाऱ्यांकडून. त्या जमावाने बाईंची आणि शाळेची हुल्लड केली. बाईने आयुष्यात ऐकल्या नसतील अशा शिव्या दिल्या. दोघा बायकांनी बाईंना धक्काबुक्की केली. बाहेरून शाळेच्या इमारतीवर दगड धोंडे येऊन पडू लागले. काचा खळखळ फुटू लागल्या. शाळेतील मुले आणि स्टाफ घाबरून गेला. आणि त्याच वेळी टीव्ही चॅनलची लोक आणि पाठोपाठ पोलिसांच्या व्हॅन्स येऊन पोहोचल्या. बाईंना चॅनलचे प्रतिनिधी प्रश्नावर प्रश्न विचारू लागले. बाहेर जमावावर पोलिसांनी अश्रुधूर सोडला आणि वातावरण तंग झाले. अवंती सावंत चर्चगेट स्टेशनवर उतरली आणि नेहमीप्रमाणे सहा नंबरच्या गेटकडच्या दिशेने निघाले. या गेटमधून बाहेर पडले की कफ परेडला जाणारी बस मिळायची. चालता चालता स्टेशनवरील दोन्ही बाजूच्या टीव्हीकडे बघायची रोजची तिची सवय. आज पण तिने टीव्हीकडे सहज नजर टाकली. चालता चालता स्टेशनवरील दोन्ही बाजूच्या टीव्हीकडे पाहायची रोजची तिची सवय. आज पण तिने टीव्हीकडे सहज नजर टाकली. तिची नजर बातम्याकडे गेली, ती थबकली. बातम्या तिच्या आईची जळत असलेली शाळा दाखवत होती. काय झालं हे तिला कळेना. आई रोजच्यासारखी तर शाळेत गेली. तिने मोबाईल उघडला आणि मुंबईतील बातम्या पाहू लागली. अरे बाप रे, दुसरीतील मुलीवर बलात्कार, आपल्या आईच्या शाळेत, शाळेच्या आवारात, शाळेच्या कर्मचाऱ्यांकडून. काय परिस्थिती झाली असेल. जमावाने शाळेला आग लावलेली दिसत होती. मोठ्या प्रमाणात दगडफेक सुरू होती. पोलिसांकडून लाठीचार्ज, अश्रुधूर सुरू होता. अवंतीला तिच्या आईची काळजी वाटू लागली. अवंतीने धावत धावत उलट ट्रेन पकडली आणि ती घराच्या दिशेने निघाली. तिला यावेळी तिच्या नवऱ्याची निखिलची आठवण झाली. निखिल चार महिन्यासाठी जर्मनीला गेलेला. आपण एकट्या इथे, घरची कोण माणसे नाहीत, पण आईची या शहरात एवढी वर्षे नोकरी झालेली. बहुतेक जण तिचे विद्यार्थी, प्रोफेसर्स, डॉक्टर, दुकानदार, रिक्षावाले, टॅक्सीवाले. ते आईला तसे काही होऊ द्यायचे नाही. शिवाय आपल्या वाडीतील, बिल्डिंगमधील लोक, मंदिरातील लोक सगळेच आपल्या ओळखीचे. अवंती सावंत ट्रेनमध्ये मोबाईलवर बातम्या पाहत होती. स्टेशनवर गाड्या रोखल्या गेल्या हे तिने वाचले. विरोधी पक्षाचे लोक ही सरकारच्या विचारांची शाळा आहे म्हणून सरकारच्या राजीनाम्याची मागणी करत होते. काही आमदार खासदार शाळेत येऊन धडकले होते. गावभर मोर्चे, आंदोलने सुरू होती. मॅनेजमेंटची लोक भूमिगत झाली होती. अवंतीच्या मनात येत होते, ज्यांनी या नराधमाला नोकरीस ठेवले ते नाहीसे झाले आणि माझी निरपराध आई या झुंडीसमोर अडकली होती.
अवंती अलीकडच्या स्टेशनवर उतरली आणि रिक्षेत बसली. तिने शाळेचे नाव सांगितले, पण रिक्षावाला तिकडे शाळेकडे जायला तयार होईना. शेवटी दोन किलोमीटर आधी त्याने तिला उतरवले. तशी ती धावत धावत शाळेच्या दिशेने निघाली. शाळेच्या आजूबाजूला बरीच गर्दी जमा झाली होती. पोलिसांनी नराधमाला ताब्यात घेतले होते. त्याला आपल्यासमोर फाशी द्या म्हणून जमाव अडून बसला होता. अवंतीला आईकडे जायचं. आपली आई डायबिटिक, त्यामुळे ती हा ताण सहन करू शकणार नाही याची तिला कल्पना होती. ती गर्दीतून घुसून शाळेजवळ जाऊ पाहत होती, पण जमाव तिला सरकू देईना. तिने मदतीसाठी आजूबाजूला पाहिले. बरीच मंडळी सावंतबाईंचे विद्यार्थी होते, तिच्या ओळखीची होती, पण सर्वजण ओळख विसरले होते. जणू सगळेजणच ओळख विसरले होते. अवंती रडकुंडीला आली. ती हात जोडून आपल्याला आईकडे जाऊ दे, आईकडे जाऊ दे म्हणत होती. जमाव बेफाम झाला होता, तिचं ऐकत नव्हता. एवढ्यात जोशी काका पुढे आले. जोशी हे इथल्या कॉलेजचे माजी प्राचार्य. त्यांनी अवंतीच्या दंडाला धरून तिला पुढे घेतले. जोशी सर पुढे आल्याने जमावाने त्यांना वाट करून दिली. अवंती शाळेच्या पायऱ्या धावली आणि आईच्या केबिनमध्ये घुसली. सावंतबाई टेबलावर मान टेकवून होत्या. शेजारी फक्त माया क्लार्क होती. अवंतीने आईला सरळ बसवले. तिची आई बेशुद्ध झाली होती. तिला हॉस्पिटलमध्ये न्यायला हवं होते. एवढ्या जोशी काका आले. जोशी काकाने बाईंची परिस्थिती बघितली. मोबाईल लावून त्याने ॲम्ब्युलन्स बोलावली. ॲम्ब्युलन्स आली तसे जोशी काका पुढे आले. अवंती आणि मायाने सावंतबाईंना धरून धरून ॲम्ब्युलन्समध्ये झोपावले आणि हॉस्पिटलकडे नेले. डॉक्टर शिंदे यांनी कार्डिओग्राम काढला आणि बाईंना हार्ट अटॅक येऊन गेला असल्याचे त्यांना I C यूमध्ये घेतले. अवंती दिवसभर एकटीच हॉस्पिटलमध्ये बसून होती. फक्त जोशी काका सकाळ संध्याकाळी येऊन गेले. तिच्यासहित ती बाहेरून डबा देऊन गेली. हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. अवंती तिच्या नवऱ्याची निखिलची वाट पाहत होती. निखिल तातडीने निघाला होता, तरी त्याला यायला दुसरा दिवस उजाडणार होता. सावंतवाडी राहत असलेल्या बिल्डिंगमधील लोकांना, शेजाऱ्यांना बाई इथे ॲडमिट असल्याचे माहीत होते, पण सर्वांनी जणू बहिष्कार घातला होता. बाईंची तब्येत वर खाली होत होती. शुगर खाली खाली वर खाली वर जात होती. दुसऱ्या दिवशी निखिल येऊन पोहोचला आणि अवंतीची चिंता कमी झाली. मग निखिल आणि अवंती आलटून पालटून हॉस्पिटलमध्ये थांबू लागले. गावातल्या लोकांचे मोर्चे, सभा सुरूच होते. विरोधी पक्षाचे लोक आगीत तेल होत होते. टीव्हीवर एकमेकाला दोष देणे, राजीनामा मागणे जोरात सुरू होते. आरोपीला पकडून कोर्टासमोर उभे केले आणि त्याची केस सुरू झाली. चार दिवसानंतर सावंतबाईंच्या तब्येतीत सुधारणा दिसू लागली. त्यांनी प्रथमच पातळ पदार्थ घेतले. अवंती समेत जावई निखिल आलेला पाहून त्यांना आनंद झाला. जोशी काका सकाळ संध्याकाळ येतच होते. बाईंची विचारपूस करत होते. आठ दिवसानंतर बाईंना डिस्चार्ज मिळाला. बाई घरी आल्या खऱ्या, पण त्या गप्प गप्प होत्या. मुलीशी किंवा जावयाशी पण त्या मोकळेपणे बोलत नव्हत्या.
अवंतीच्या लक्षात येत होते, शाळामध्ये आईचे सर्वस्व होते, त्यालाच ठेच बसली होती. चार दिवसानंतर गुरुपौर्णिमा. दरवर्षी बाईंचे अनेक माजी विद्यार्थी बाईंना वंदन करण्यासाठी येत. आजच्या परिस्थितीत कोणी येण्याची शक्यता नव्हती. अचानक माया बाईंना वंदन करण्यासाठी आली. माया तशी शाळेत बाईंसमवेत अख्खा दिवस असायची, जणू बाईंचा उजवा हातच. त्या दिवशी पण माया शेवटपर्यंत बाई समवेत होती. मायाला पाहताच अवंतीला आनंद झाला. अवंती, बरं झालीस माया आलीस तू. आज आजी खुश होईल. हॉस्पिटलमधून आल्यापासून ती गप्प गप्प असते. माया, मी पण खूप हादरले होते. आपल्या शाळेत असले प्रकार, शाळेची बेअब्रू झाली, बाईंची पण झाली. मायाला पाहताच बाईंना खूप आनंद झाला. माया त्यांच्या शेजारी बसली. बाईंच्या हातात तिने फुले दिली आणि त्यांना नमस्कार केला. अवंती, माया, हल्ली आई गप्प गप्प असते ग. माझ्याशी किंवा तिच्या लाडक्या जावयाबरोबर पण हल्ली मोजकच बोलते. माया, अवंती, तो दिवस बाई विसरू शकत नाही. जी शाळा त्यांनी आपल्या मुलासारखे वाढवली त्या शाळेत असले प्रकार कशा सहन करू शकतील त्या? बाईंना फक्त कौतुक आणि कौतुक ऐकायची सवय एवढी वर्ष. त्यांना त्यांच्या काही विद्यार्थ्यांना शिव्या घातल्या, धक्काबुक्की केली, शाळेला आग लावली, दगड फेकून काचा फोडल्या, प्रयोगशाळा उद्ध्वस्त केली. कशा सहन करतील त्या? अवंती, खरंय, आईच्या विद्यार्थ्यांनी तरी असं करायला नको होतं. त्या शाळेचे संस्कार त्यांनी विसरायला नको होते. त्याने वाईट गोष्ट केली तो राहिला बाजूला आणि मुख्याध्यापिका म्हणून आईला जमावाला तोंड द्यायला लागली. मॅनेजमेंटची लोक लपून राहिली. आई, बस झालं, तू खूप केलं शाळेसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी. कुणाला किंमत नाही तुझी. सर्वजण विसरले संस्कार. तुझा अपशब्द बोलताना त्यांना त्यांना गेल्या तीस वर्षातील सावंतबाई आठवलं नाही. आई, नाहीतरी दोन वर्षांनी तू निवृत्त होणारच आहेस. देऊन टाक राजीनामा आणि जा Sawantwadi ला, आपल्या घरी निवांत राहा. माया, खरंच बाई, तुम्ही जाणार Sawantwadi ला? सावंतबाई, माया, अवंती, मी कुठेच जाणार नाही. मग बाई? सावंतबाई, मी पळणारी वाटली तुम्हाला? मी पळणारी नाही, लढवय्या आहे मी. मी लढणार, माझ्यासाठी नाही, शाळेसाठी लढणार. शाळेला गतवैभव मिळवून देणार. एका नालायक माणसाने शाळेला मान खाली लावायला लावली, पण बाकीची मंडळी चांगलीच आहेत ना. माझे शिक्षक आणि इतर कर्मचारी माझ्या हाताखाली तयार झालेत. मला त्यांचा अभिमान आहे. शाळेच्या तासाव्यतिरिक्त ते काम करायला तयार असतात. या अशा परिस्थितीत मी त्यांना सोडून जाऊ, पळून जाऊ? हॅ, अवंती, मी हाडाची शिक्षिका आहे. एक तारीच्या पगारासाठी आणि पेन्शनसाठी मी नोकरी नाही करत. शाळेसाठी खूप जणांनी हाल काढले. शाळा शिक्षणासाठी, मुलींच्या बायकांच्या शिक्षणासाठी आगरकरांनी दगड धोंडे खाल्ले. सावित्रीबाईंनी अंगावर शेण घेतले. अण्णासाहेबांनी रात्रीचा दिवस करून रयत संस्था स्थापन केली. या मनाने आपण काय केलंय? कोणीतरी स्थापन केलेली शाळा मी पुढे नेली एवढेच. माझ्या विद्यार्थ्यांनी शाळेची तोडफोड केली ना, तेच माझे विद्यार्थी परत शाळा दुरुस्त करून देतील. माया, ही मी लिस्ट काढली माझी विद्यार्थ्यांची. हे सर्व इथले व्यावसायिक आहेत, पण शाळेचे माजी विद्यार्थी. त्यांना सांग, सावंतबाईंनी सोमवारी सकाळी नऊ वाजता शाळेत बोलावले. बाईने माजी विद्यार्थ्यांची लिस्ट मायाच्या हातात दिली. मायाने लिस्टवर नजर टाकली. माया, बाई, यातील बहुतेक जण होते त्या दिवशी दंगल भडकवायला. सावंतबाई, मला माहिती आहे ते, आणि हेच विद्यार्थी परत शाळेला पूर्वीचे दिवस दाखवतील. त्यांना सांग, बाई सोमवारपासून शाळेत येणार आहेत. सर्व स्टाफला कळव, सोमवारपासून शाळा सुरू होते. मुलांचं खूप नुकसान झालंय, ज्यादा क्लास घेऊन बॅकलॉग भरून काढायचा आहे. माया, होय मॅडम, पण पालक मुलांना पाठवतील परत या शाळेत? सावंत, निश्चित पाठवतील. या शाळेची परंपरा उज्ज्वल होती. या शाळेतून आता अनेक विद्वान बाहेर पडलेत. अनेक प्राध्यापक, डॉक्टर्स, इंजिनियर्स, व्यावसायिक या शाळेने घडवले. माया, मग येते मी बाई, मला बरीच कामं करायची. हो हो जा, तुझ्यावर माझा विश्वास आहे, तुझ्यावर जबाबदारी पण आहे. मायाने माजी विद्यार्थ्यांच्या कानावर घातले. शिक्षकांना मेसेज पाठवले. शिपाई मंडळींना बोलावून साफसफाई करून घेतली. जिकडे तिकडे बातमी केली, शाळा सुरू होते, शाळा सुरू होते. सावंतबाई मुख्याध्यापिका सोमवारपासून शाळेत येणार. पालकामध्ये उत्साह पसरला, कारण पंधरा दिवस मुले घरी होती. शिक्षक आनंदित झाले. सोमवारी अवंती समेत बाई शाळेत आले. सर्व शिक्षक, इतर स्टाफ हजर होता. बाईंनी मायाकडे दिलेल्या लिस्टमधील माजी विद्यार्थी खाली मान घालून हजर होते. बाई दिसताक्षणी त्यांनी बाईंचे पाय धरले. त्यातील काही जण रडू लागले. त्यांनी बाईंची क्षमा मागितली. त्या माजी विद्यार्थ्यांना घेऊन बाईंनी शाळा पाहिली. जे जे नुकसान झाले आहे ते माजी विद्यार्थ्यांना दाखवले. त्यांनीच ते आता पंधरा दिवसात पुन्हा भरून द्यायचे आहे हे त्यांना सांगितलं. आणि त्या दिवसापासून माजी विद्यार्थी पुन्हा कामाला लागले. सुरुवातीला बिचकत बिचकत मुले शाळेत यायला लागली, पण हळूहळू सर्वच यायला लागले. शाळा पूर्वपदावर आली. शिक्षक जादा तास घेऊन मुलांचा चुकलेला अभ्यास भरून काढू लागले. सावंतबाई उत्साहाने कामाला लागले. शाळेच्या मुख्य फलकावर मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, पळायचं नाही, लढायचं. हो हो, लढायचं, लढायचं, लढायचं.
तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradeep keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.